उड्डाणपुलावरील तप्त डांबर अंगावर पडून 15 महिला जखमी. उड्डाणपुलाखाली उभ्या असलेल्या महिलांवर तप्त डांबर पडून 10 महिला भाजून जखमी झाल्याची घटना वाणगाव येथे घडलेली आहे. दुर्घटनेत जखमी झालेल्या महिलांवर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पश्चिम रेल्वेवरील वाणगाव येथील फाटकाजवळ सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रेल्वे उड्डाणपुलाचं बांधकाम सुरू आहे. रेल्वे उड्डाणपुलाचं काम अंतिम टप्प्यात आलेलं असून कंत्राटदाराकडून पृष्ठभागावर डांबरीकरणाचं काम सुरू आहे. गुरुवारी दुपारच्या सुमारास उड्डाणपुलावर डांबर टाकण्याचं काम सुरू असताना तप्त डांबर उड्डाणपुलाखाली उभ्या असलेल्या महिलांवर पडल्याने त्यांच्या शरीराची त्वचा भाजून 10 महिला जखमी झाल्या. जखमी महिलांना वाणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं असून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू करण्यात आले आहेत. Bureau report, SBN Marathi, Palghar.